नमो बुद्धाय. तथागतांच्या काळामध्ये कसा या भारताचा इतिहास होता, बुद्ध पूर्वकालीन भारत कसा होता, बुद्धकालीन भारत कसा होता आणि आजचा जो भारत आहे याचा अभ्यास सर्वांना आहेच, पण पूर्वकालीन इतिहास जो आहे तो समजणे गरजेचे आहे. बुद्धकालीन भारतात वैचारिक खळबळ जोरात सुरू झालेली होती. बौद्धांच्या पाली त्रिपिटकातील ब्रह्मजाल सुत्त या नावाच्या एका सुत्तावरून तर निरनिराळ्या तऱ्हेचे 62 दृष्टीवाद समाजात प्रचलित होते. वैदिक यज्ञसंस्थेबद्दल शंका प्रदर्शित केल्या जात होत्या. यज्ञ जे आहे ते अस्थिर असून विश्वास ठेवण्यासारखे बळकट नाहीत असे मुंडकोपनिषद वाक्यावरूनच स्पष्ट होते. निरनिराळ्या वैदिक देवतांना संतुष्ट करण्याकरिता म्हणून यज्ञांची आवश्यकता वैदिक ब्राह्मण मोठ्या अट्टाहासाने प्रतिपादन करीत होते. तर त्याच्या उलट तितक्याच जोराची प्रतिक्रिया म्हणून अरण्यात राहून चिंतन करणारे, आपल्या धार्मिक मतांचा पुरस्कार करणारे व त्याकरिता शारीरिक कष्ट किंवा परिश्रमाची तमा न बाळगणारे श्रमण हे यज्ञसंस्था फूल आहे. यज्ञसंस्था ही समाजाला अज्ञानाकडे नेणारी आहे हे आवर्जून सांगत होते. अक्रियावादी पूर्ण काश्यप निरनिराळ्या योनीतून गेल्याने अंती शुद्धी मिळते असे प्रतिपादन करणारा मस्करी गोशल, उच्छेदवादी केशकंबली, काही तत्वाचे शाश्वत अस्तित्व मानणारा पकुध कात्यायन, चातुर्याम संवराचा पुरस्कार करणारा निर्गंथ ज्ञातपुत्र, दृष्टकोटी विरणी मुक्तच विधाने असावी असा हा आग्रह करणारा संजय वैराटी पुत्र व यज्ञसंस्थेतून प्राणी हत्येची हकालपट्टी करावी असे म्हणणारे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध हे सर्व श्रमण संस्कृतीचे अभिमानी व वैदिक परंपरा न मानणाऱ्या पंथाचे संस्थापक म्हणून मानले जातात. उपलब्ध होतो. जैन व बौद्ध यांना केवळ वैदिक ब्राह्मणांची यज्ञसंस्था व देवदेवता एवढेच मान्य नव्हते असे नसून ब्राह्मणांनी प्रतिपादन केलेली जन्मजात उच्च नीचता ही मान्य नव्हती. म्हणूनच या उभयपंथांच्या ग्रंथातून यज्ञसंस्थेबरोबरच जन्मजात उच्च नीचतेवरही कोरडे ओढले आहेत. असल्या वैचारिक गोंधळाच्या पार्श्वभूमीवर तथागत भगवान बुद्धांना संबोधी प्राप्त झाली. तसेच त्यांना असे आढळून आले की ह्या जगातील माणसे लोभाविष्ट होऊन एकमेकाविरुद्ध झगडत आहेत. थोडक्या पाण्यात तटफटणाऱ्या माशाप्रमाणे दुःखी कष्टी होत आहेत. सर्व जगात अस्तित्वात असणारे हे दुःख पाहून त्यांचे मन दुःखी झाले व ते दुःख नाहीसे कसे होईल हे शोधून काढण्याचा त्यांना ध्यास लागला. घरदार सोडून निरनिराळे ध्यान मार्ग, तपश्चर्येचे मार्ग याचा अनुभव घेतल्यानंतर एके रात्री वैशाख शुद्ध पौर्णिमेला त्यांना संबोधी ज्ञान प्राप्त झाले व त्यांना दुःखाचे मूळ व ते नाहीसे करण्याचा मार्ग सापडला. भारतातील बौद्ध धम्माचा अभ्युदय, विकास व लोप तसेच भारताबाहेर या धम्माचा प्रसार व विकास या सर्व इतिहास फार मनोरंजक व बोधप्रद आहे. बौद्ध धम्माच्या स्वरूपात जी अनेक स्थित्यंतरे झाली त्याच्या बुडाशी बुद्ध धम्म जीवितांचे अंतिम ध्येय व ते प्राप्त करून घेण्याचे मार्ग यांच्या संबंधीच्या कल्पनांमध्ये विलक्षण फेरबदल होत गेले आणि त्या त्या फेरबदलाला अनुसरून बौद्ध धम्माच्या स्वरूपात फेरबदल होत गेले. प्रथमावस्थेतील बौद्ध धम्माचा जर विचार केला तर आरंभीच्या प्रथमावस्थेतील बौद्ध धम्म हा अगदी साधा, समजण्यास सोपा, नैतिक तत्वांवर भिस्त ठेवणारा व मानवता, करुणा व समानता यांचा पुरस्कार करणारा असा होता. त्यांना बोधिवृक्षाखाली संबोधी ज्ञान प्राप्त झाले म्हणजे त्यांना ह्या जगात कोणती अबाधित सत्य आहेत व जगाचे रहाट गाडगे कसे चालते या संबंधीचे ज्ञान प्राप्त झाले.
त्यांना प्रथम चार आर्य सत्याचा साक्षात्कार झाला. जगात खोल दृष्टीने विचार करता व सर्वत्र चालू असलेले भांडण, तंटे, झगडे, हाणामारी हे दृश्य पाहून सर्वत्र दुःख पसरलेले आहे. या पहिल्या आर्य सत्याची जाणीव झाली. हे दुःख कशामुळे उत्पन्न होते या संबंधी विचार करता त्यांना आढळून आले की हे सर्व लोभामुळे, तृष्णेमुळे उत्पन्न होते. एकाच वस्तूबद्दल दोन व्यक्तींच्या मनात तृष्णा उत्पन्न झाली म्हणजे ती वस्तू स्वतःला मिळवण्याकरता भांडण, तंटे, झगडा, हाणामारी ही आलीच. तेव्हा तृष्णा हे दुःखाचे मूळ आहे असे दुसरे आर्य सत्य त्यांना उमजले. आणि ज्या ज्या गोष्टीला एखादे कारण आहे ती ती गोष्ट कारण नाहीसे केले म्हणजे निरोध पावते, म्हणजे नष्ट होते. हे अबाधित तत्व आहे. म्हणून त्या दुःखाचा निरोधही होऊ शकतो. ही तिसरे आर्य सत्य त्यांना समजले. निरोध होऊ शकतो तर तो प्राप्त करून घेण्याचा मार्गही असलाच पाहिजे. हे चौथे आर्य सत्यही त्यांना कळून आले. तेव्हा हे जन्म मरणाचे रहाट गाडगे कसे चालते ह्याचे स्पष्टीकरण करणारा प्रतीत्य समुत्पादही त्यांना समजला. प्रतीत्य समुत्पाद म्हणजे एखादी गोष्ट उत्पन्न होते ती स्वयंभू नसून काहीतरी पूर्वगामी कारण परंपरेवर अवलंबून आहे. तेव्हा जन्म मृत्यू कसे होतात याचे स्पष्टीकरण करणारी कार्य कारण परंपरा आहे. एका जन्माचा मागील व पुढील जन्माशी कार्यकारणा परंपरेने कसा संबंध पोहोचतो हे प्रतीत्य समुत्पादात सांगितलेले आहे. ह्याबरोबरच सर्व सृष्टी ही नाम रूपात्मक किंवा पंचस्कंदात्मक आहे, ह्याशिवाय दुसरे काही नाही. पाच स्कंद म्हणजे रूप, वेदना, संज्ञा, संस्कार आणि विज्ञान. ह्यातील शेवटचे चार स्कंद यांचा अंतर्भाव नाममध्ये होतो. ही सर्व सृष्टी व त्यातील सर्व वस्तू चिरकाल टिकणारी नाहीत, ती अनित्य आहे. ती आज आहे, उद्या नाहीशी होईल किंवा ती विपरिणामधर्मी आहे. जी गोष्ट कायमची टिकणारी नाही ती नाहीशी झाली म्हणजे साहजिकच ती बाळगणाऱ्या इस्मास दुःख होते, म्हणून ती वस्तू ही दुःखकारक आहे.
आणि जी वस्तू अनित्य व दुःखकारक ती वस्तू आपली असेही कोणी म्हणू इच्छिणार नाही. म्हणजे त्या वस्तूला आत्मा किंवा आत्मीय असेही म्हणणार नाही. तेव्हा या सृष्टीतील सर्व वस्तू किंवा व्यक्ती अनित्य, दुःखकारक व अनात्म आहेत असे जरी असले तरी त्यांना खरे अस्तित्व आहे ही भावना मात्र पक्की होते. तत्वज्ञानाची एवढी साधी विचारसरणी होती. दुःखापासून मुक्त व्हावे हेच ध्येय. तशा रीतीने दुःख मुक्त व्हायचे म्हणजे जन्म मरणाच्या फेऱ्यातूनही मुक्त व्हावयास पाहिजे व ती स्थिती प्राप्त होण्याकरिता तथागत भगवान बुद्धांनी सांगितलेल्या मार्गाचे आचरण करणे. उपदेशिलेल्या मार्गावर तीन पायऱ्या आहेत. पहिली पायरी आहे शील, दुसरी पायरी समाधी आणि तिसरी पायरी प्रज्ञा. शील हे सर्व प्रयत्नांच्या बुडाशी आहे. शील ठीक असेल तर पुढील पायऱ्यांवरील प्रगती सुकर होते. गृहस्थाश्रमी लोकांना पंचशील सांगितलेले आहे. म्हणजेच प्राणीहत्या, चोरी, लबाडी, परस्त्रीगमन, सुरापान म्हणजे मद्यपान यापासून निवृत्ती सांगितलेली आहे. गृहस्थाश्रमात राहून धुतल्या तांदळासारखे स्वच्छ राहणे खूप कठीण आहे. पंचशिलापैकी परस्त्री गमनाच्या जागी ब्रह्मचर्य शब्द घालून त्यास पाचही शिलाचे पालन करावायचे आहे. याशिवाय माला, गंध, विलेपन, उच्च प्रकारचे शयनयान, नृत्य, गीत, वादिताही असलेले विभत्स जलसे ह्यापासून दूर राहावायचे असते. उपासकांनी पंचशील पालन करून एवढ्यानेच भागत नाही. 8 शिले संपादन होतात. याच्याही पुढे जाऊन सोन्या चांदीचा स्वीकार करणे व खरेदी विक्रीचा व्यवहार करून त्यात मापा वजनाची लबाडी करणे ह्या गोष्टीपासून दूर राहणे वगैरेंचा अंतर्भाव केल्यास दशशील संपादन केले असे होते. दुसऱ्याही प्रकारचा दशकुशल कर्मपंथ मानलेला आहे. हिंसा, चोरी, मिथ्या, कामसेवन, खोटे बोलणे, चहाडी करणे, कोणाला बोचेल असे बोलणे, वायफळ बडबड करणे, हावरेपणा कमी करणे, दुसऱ्यांचा द्वेष करणे व मिथ्या दृष्टी बाळगणे ह्या कायिक, वाचिक व मानसिक अशा 10 अकुशल कर्मापासून दूर राहणे. ह्याशिवाय भिक्खूंकरिता अनेक गोष्टी निषिद्ध मानलेल्या आहेत.
झाडझटोरा छाटणे, धान्य गोटा साठवणे, नक्षत्रावरून किंवा आकाशातील चमत्कारावरून किंवा स्वप्नातील दृश्यावरून, पशु पक्ष्यांच्या आवाजावरून भविष्य वर्तविणे, मल्लादिकांचे किंवा जुगारांचे खेळ खेळणे, गृहस्थाश्रमीयांप्रमाणे गावच्या कुटाळक्या किंवा वायफळ गप्पा करणे, भिक्षा मिळविण्याकरिता व्याजोक्ती किंवा सूचक शब्दांचा उपयोग करणे, धनसंचय करणे, पैसे धन द्रव्य रूपी साठवणे, त्यांना स्पर्श करणे, ह्या सर्व गोष्टी त्याज्य आहेत. अशा रीतीने शीलसंपन्न झाल्यावर मन स्थिर व निश्चल करण्याकरिता समाधीचा टप्पा गाठावयाचा असतो. बौद्धांच्या कल्पनेप्रमाणे जीवन तीन भवांमध्ये किंवा लोकांमध्ये उपलब्ध आहे. हे भव अशा प्रकारे आहेत: कामभव, रूपभव व अरूपभव. ध्यान समाधीच्या मार्गाने तशी इच्छा असल्यास रूपभवातील देवांमध्ये व अरूपभवातील देवांमध्ये उत्पत्ती होऊ शकते. 40 प्रकारच्या आलंबनाचा उपयोग करून त्याच्यावर मन एकाग्र करून मिळवता येते. रूपावचार ध्याने सुत्तपिटिकाप्रमाणे 4 प्रकारची किंवा अभिधम्माच्या मताप्रमाणे 5 प्रकारची आहेत. ह्यात पहिल्या प्रकारच्या ध्यानात वितर्क, विचार, प्रीती, सुख व एकाग्रता ही 5 अंगे उपस्थित असतात. दुसऱ्या प्रकारच्या ध्यानात वितर्क जातो, बाकीची 4 अंगे फक्त उपस्थित असतात. तिसऱ्यात विचार ही जातो, बाकीची 3 शिल्लक राहतात. चौथ्यात प्रीती ही नाहीशी होते व सुख व एकाग्रता शिल्लक राहतात. पाचव्यात सुख जाऊन त्याची जागा उपेक्षा घेते व त्यातही उपेक्षा व एकाग्रता शिल्लक राहते. सुत्तपिटकाच्या मते दुसऱ्या ध्यानात वितर्क व विचार दोन्ही एकदम नाहीशी होतात. त्यामुळे अभिधम्म मताप्रमाणे तिसरे, चौथे व पाचवे ध्यान हे सुत्तपिटिकाप्रमाणे अनुक्रमे दुसरे, तिसरे व चौथेच बनते. ही रूपावचर ध्याने झाली. अरूपावचर भूमी ही 4 प्रकारची आहे. आकाशानंतन्य भूमी, विज्ञानानंतन्य भूमी, आकिंचन्यायतन भूमी व शेवटी नैव संज्ञा नानसंज्ञ भूमी. आकाशाच्या अनंत्यावर, विज्ञानाच्या अनंतन्यावर व किंची म्हणजे काहीच नाही भागावर व शेवटी संज्ञा नसणे किंवा संज्ञेचा संपूर्ण अभाव आहे असेही नाही असल्या भावावर अनुक्रमे मन एकाग्र करण्याचेही चार रूपावचर ध्याने प्राप्त करता येतात. या सर्वांच्या पलीकडे गेल्यावरही एक प्रकारची निरोध समापत्ती नावाची एक समाधी अवस्था आहे. ती सर्व हालचाली, फक्त शरीरात उष्णता असते व आयुर्मर्यादा खुंटली नसल्यामुळे जीवितेंद्रिय अस्तित्वात असते. ह्या समाधी अवस्थेत मनुष्य जास्तीत जास्त 7 दिवस राहू शकतो. या समाधी भावनांचा उपयोग चित्ताची चंचलता घालून ते स्थिर करून प्रज्ञा संपादन करण्याची क्षमता मिळवून देण्याकडे आहे. समाधीची आवश्यकता अटळ आहे असे नाही. तिच्या साहाय्य वाचूनही प्रज्ञा प्राप्त करता येईल, पण त्याच्या ठिकाणी समाधीचा ओलावा नसल्यामुळे त्याला शुष्क विपश्यक असे म्हणतात. प्रज्ञा संपादन करायची म्हणजे बुद्धांचे तत्वज्ञान आत्मसात करायचे. या सृष्टीत किंवा सृष्टीतील कोणीही एखाद्या व्यक्तीत नामरूप किंवा पाच स्कंदे किंवा 12 आयतने, 12 आयतने तथागतांनी काय सांगितलेले आहे? चक्षु, स्त्रोत, घान, काया, मन, तसेच त्यांचे विषय बनलेले अनुक्रमे रूप, शब्द, गंध, रस, स्पृष्टव्य व धर्म किंवा 18 धातू. म्हणजे त्या त्या इंद्रियातून काम करणारे विज्ञान म्हणजे चक्षुर्विज्ञान धातू, स्त्रोतविज्ञान धातू, प्राणविज्ञान धातू, जिव्हाविज्ञान, कायाविज्ञान धातू व मनोविज्ञान धातू. याखेरीज दुसरे काही नाही. हे सर्व अनित्य, दुःखकारक, अनात्मा आहेत. या जगातील सर्व वस्तू खऱ्या अस्तित्वात असल्या तरी विपरिणामधर्मी प्रतीत्यसमुत्पादातील कार्यकारण भावाने नियमित असून चार आर्य सत्याचा अवबोध झाल्यानेच दुःखापासून मुक्ती होऊ शकेल असा विश्वास बुद्धांचा श्रावक संघ, भिक्खू संघ मनाशी बाळगतो. मनुष्य प्राणी 10 प्रकारच्या संयोजनांनी म्हणजे बंधनांनी जखडला गेला आहे. या संयोजनांचा क्रमाक्रमाने नाश करूनच श्रावक आपले इच्छित फल गाठू शकतो. या इच्छित फलाकडे नेणारा मार्ग 4 टप्प्यांमध्ये आहे. 10 संयोजनापैकी पहिल्या 3 संयोजनाचा म्हणजे सत्कार्य दृष्टी, शरीरात आत्मा आहे अशी दृष्टी, विचिकित्सा, बुद्ध धम्म व संघ यांच्याबद्दलची शंका, शील व्रत परामर्श, निरनिराळ्या व्रतवैकल्याने शुद्धी होते ही भावना यांचा नाश झाला म्हणजे तो श्रोतापन्न म्हणजे प्रवाहावर पोचलेला झाला व त्याने पहिला टप्पा गाठला असे समजावे. त्याच्याही पुढे जाऊन राग, द्वेष व मोहाचा आपल्याकडील पगडा बराच शिथिल केल्यास तो सुकृतागामी बनतो, म्हणजे फार झाले तर तो इहलोकीही एकदाच परत येतो. पुढील 2 म्हणजे कामराग व द्वेष यांचाही नाश केला म्हणजे तो अनागामी बनतो. अनागामी म्हणजे पुन्हा इहलोकी न येणारा. फार झाले तर उच्चतर लोकात जन्म पावतो. याच्याही पुढची 5 संयोजने म्हणजे रूपराग, अरूपराग, मान, औद्धत्य व अविद्या ह्या सकट सर्व 10ही संयोजनाचा नाश केला म्हणजे तो आहारात बनतो व तो जन्म मरणाच्या फेऱ्यातून मुक्त होऊन दुःख मुक्त होतो. निर्वाणाची प्राप्ती तथागतांनी सांगितलेली आहे. राग, द्वेष, मोहांचा संपूर्ण नाश झाला पाहिजे तेव्हाच निर्वाण प्राप्ती होईल असे तथागत म्हणतात. पण निर्वाण म्हणजे सुख आहे व जोपर्यंत माणसाला शरीर आहे तोपर्यंत शारीरिक आधी व्याधी ही असणारच आणि ही शारीरिक व्याधी असली म्हणजे संपूर्ण सुख प्राप्त झाले असे कसे म्हणता येईल?
तेव्हा ह्यात पर्याय निघाला, शरीर शिल्लक आहे म्हणजे उपाधी शिल्लक आहे. ह्या जिवंतपणाच्या निर्वाणाला सोपदिशेष निर्वाण असे नाव दिले गेले आहे. ही अवस्था अद्वैत वेदांताच्या जीवनमुक्तीप्रमाणे आहे. मृत्यू येऊन शरीर नष्ट झाले म्हणजे उपाधी नाहीशी झाली, म्हणजे ते निरुपधिशेष निर्वाण झाले व हे संपूर्ण निर्वाण होय. निब्बाणं परमं सुखं असे धम्मपदात म्हटले आहे व ह्यालाच तथागत भगवान बुद्ध सर्वात श्रेष्ठ अवस्था असे मानतात. निब्बाणं परमं वदंती बुद्धा. निर्वाण हे केवळ निरोधात्मकच आहे की त्याला प्रत्यक्ष अस्तित्व आहे ह्याबद्दल बराच काथ्याकूट झालेला आहे. एवढे मात्र खरे की पाली त्रिपिटकातच ते अस्तिधर्मी असल्याने पुरावे सापडतात. अज्ञात, अभूत, अकृत असे असंस्कृत अस्तित्वात आहे. म्हणूनच जात, भूत, संस्कार अशांना ह्या अवस्थेतून सुटका आहे. म्हणूनच या अवस्थेला संस्काराच्या पलीकडील तीर पारिम असे म्हटले आहे. ह्यात कोणत्याही प्रकारचे भय नसून ते सुरक्षित आहे. याचा उपयोग काय वगैरे सारखे प्रश्न अनाठायी आहेत. मिलिंद प्रश्न या ग्रंथात म्हटल्याप्रमाणे त्याचे रंग, रूप, ठाव, ठिकाण, लांबी, रुंदी किंवा जाडी किंवा वय ह्या संबंधी काही सांगणे शक्य नाही. ते अनिर्वचनीय आहे. पण ह्या निर्वाणाचा साक्षात्कार होण्याला हा आर्य अष्टांगिक मार्गच उपयोगी आहे. या 8 अंगापैकी सम्यक वाचा, सम्यक कर्मांत, सम्यक आजीव यांच्या सहाय्याने शिलाची परिपूर्तता होते. सम्यक व्यायाम म्हणजे सम्यक प्रयत्न, सम्यक स्मृती व सम्यक समाधी यांच्या सहाय्याने समाधीची परिपुरी पूर्ती होते. व सम्यक दृष्टी व सम्यक संकल्प यांच्यामुळे प्रज्ञा संपादन करायला मदत होते. अशा रीतीने शील, समाधी व प्रज्ञा यांच्या भावनेने भिक्खू संसाररूपी जटेचे विजटन करून त्यातून मुक्त होतो. तथागत भगवान बुद्धांच्या या मार्गाला मध्यम मार्ग असे म्हटले आहे. याचे कारण तथागत भगवान बुद्धांनी शाश्वतवाद व उच्छेदवाद ही दोन्हीही आत्यंतिक मते टाळली आहेत. काम उपभोग व देहदंडन ही दोन्ही टोके टाळून मधला मार्ग पत्करला आहे. बुद्धांनी आपल्या धार्मिक मतांचा व्यवस्थित प्रचार करून आपले अनेको भिक्षू तयार केले. अनेको भिक्षूंना त्यांनी जी सत्यविधाने आहेत, भरमसाठ विधाने करून किंवा प्रलोभने दाखवून आपले अनुयायी मिळवले नाहीत. माझी मते तुमच्या बुद्धीला पटतील तरच ती तुम्ही ग्रहण करून माझे शिष्यत्व पत्करू शकता, असे ते स्पष्टपणे बजावीत असत. स्वतः या आणि पहा, एहिपस्सिको, असेच त्यांचे आपल्या धम्मासंबंधी वर्णन केले आहे. उपोसथ असेल त्या दिवशी म्हणजे प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्ष व कृष्ण पक्षाच्या अष्टमीला, पौर्णिमेला किंवा कृष्ण पक्षाच्या चतुर्थीला उपासकांनी अष्टशीलाचे पालन करावे असाही नियम आहे. त्या दिवशी बुद्ध विहारात जाऊन स्तूपाची किंवा बुद्धांच्या प्रतिमेची पूजा करून भिक्खूंना भोजनदान दिले जाते. नंतर ते भिक्खू उपासक उपासिकांना उद्देशून धम्मदेशना देतात. ही पद्धत अद्यापही श्रीलंका, ब्रह्मदेश, थायलंड, कंबोडिया आणि विश्वातील सर्व बौद्ध देशांमध्ये प्रचलित आहे.